मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप अॅक्शन मोडमध्ये असून केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी उत्तर मुंबईतून किमान 38 नगरसेवक निवडून आणण्याचं लक्ष असल्याचं जाहीर केलं आहे. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता असून बीएमसी निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची मानली जात आहे. महापालिका निवडणूक महायुतीला मोठं यश मिळेल असा विश्वासही गोयल यांनी व्यक्त केला. मुंबईत दुहेरी इंजिन सरकार असून आता तिहेरी इंजिन घडवायचं आहे. मुंबईतील मतदार चांगल्या उमेदवारांची निवड करतील आणि महायुतीचाच महापौर बसणार असा दावा त्यांनी केला. तसेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातील संभाव्य युतीबाबत प्रतिक्रिया देताना त्यांनी मुंबईकर मतदारांच्या निर्णयावर विश्वास व्यक्त केला. दरम्यान शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोयल यांनी देखील महायुतीचाच महापौर येईल असा विश्वास व्यक्त केला. फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्या कामामुळे जनतेच्या मनात विश्वास निर्माण झाल्याचे त्या म्हणाल्या. सभागृहातील शिस्त राखण्यासाठी नियम पाळले जातात आणि बाहेर काय घडतं त्यावर लक्ष दिलं जात नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं.